ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर शहरातील नियोजित दोन्ही उड्डाणपुलासाठी टेंडर प्रसिद्ध करण्यात आले आहे. दोन्ही उड्डाणपुलाच्या भूसंपादनासाठी तीस जुलै अंतिम मुदत दिली आहे. दोन उड्डाणपुलाच्या भूसंपादनासाठी आता आणखी विलंब नको, यासह विविध सूचना भाजपचे आमदार vijyakumardeshmukh यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आमदार vijyakumardeshmukh यांनी शुक्रवारी आढावा बैठक घेतली. त्यावेळी आमदार देशमुख यांनी या कामाची माहिती घेऊन सूचना दिल्या. याप्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, नगररचना उपसंचालक मनीष बिष्णुकर यांच्यासह भूसंपादन विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. फेज एकचे अंतिम भूसंपादन राहिले आहे. एक भाग विभागीय आयुक्तांकडे सादर केला आहे. येत्या आठवड्यात तो प्रश्नही सुटणार आहे. तर फेज दोनच्या भूसंपादनासाठी चार भाग करण्यात आले आहेत. यातील दोन भाग तयार करून जिल्हाधिकारी यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले आहेत.
महानगरपालिका आयुक्तांची काल उड्डाणपुलाच्या संदर्भात बैठक होती. त्यानिमित्तानं मी आयुक्त साहेबांना भेटायला गेलो होतो आणि त्या बैठकीलाही गेलो होतो. उड्डाणपुलाचं पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये चार भाग केले, त्या त्यातले तीन भागाचं काम पूर्ण झालेलं आहे, एक भाग राहिलेला आहे. ते या जूनच्या म जुलैच्या म पंधरा तारखेपर्यंत पूर्ण करून देतो असं त्यांनी सांगण्या सांगण्यात आलं. मला असं वाटतं की उड्डाणपूलच्या कामाच्या निमित्तानं गेल्या सात वर्षापासून जे काम चालू होतं, पण ह्या सहा महिने झालेल्या कामामध्ये मी समाधानी आहे. कारण जे काम रखडत चाललं होतं ते काम थोडं फास्ट वेगानं ते पुढं सरकत गेलं आणि त्या कामाला गती मिळालं. आणि एक प्रकारचं मला असं वाटतं की आता uddanpul होण्यासाठी कुठलाच अडथळा निर्माण होणार नाही. uddanpul होऊन ज- हो, टेंडर जे आपलं झालेलं आहे त्याचं टेंडर ओपन होतील जुलैच्या मंथ एंडपर्यंत आणि आपल्या कामाला गती मिळेल.
प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होईल?
टेंडर ओपन झाल्यावर ज्या मा- ज्याला नेमलेलं आहे जे टेंडर त्याला तेव्हापासून सुरुवात होणार आहे. पण मला सप्टेंबर महिन्यापासून ते चालू होईल प्रत्यक्ष कामाला.